नमस्कार. हे दोन शिळ्या चपात्या घेतल्या आहेत, एक अंड घेतला आहे. हे बघा, हे चपा चपातीचे आपण तुकडे करून घेणार आहोत आणि हे अंड फेटून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि मिरची पावडर टाकली आहे. आपण तेल टाकून हे अंड टाकून त्याच्यात घेतले आणि हे चपातीचे तुकडे ह्याच्यात टाकले आहेत अंड्यामध्ये. आता वरून थोडंसं मीठ टाकते आणि थोडंसं मिक्स हर्ब्स टाकले आहेत. आता थोडीशी वरतून मी मिरची पावडर टाकते. थोडासा तुकडे केलेला आणि अंड्या अंड्या अंड भाजून घेताना हा व्हिडिओ थोडासा हे झाला म्हणून माफी असावी. आता हे हा एक मोठा सफेद कांदा हा कापून घेतला आहे आणि हा एक टमाटा कापून घेतला आहे. आता हे याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि कोथिंबीर टाकली आहे थोडीशी कापून. आता वरून हा लसूण चिवडा आहे. लसूण चिवडा आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहितीच असेल. हा लसूण चिवडा टाकला आहे वरतून. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो पण एक मोठा टाकला आहे टमाटा. आता हा सिल्वर फॉईल पेपर मी असा कोनसारखा करून घेतला, जो भेळीचा कोन असतो तसा, आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे. हे चपातीच्या मिश्रणामध्ये सगळं मिक्स केले, कांदा, टमाटा, कोथिंबीर वगैरे, लसूण चिवडा. आता वरून थोडीशी मूग डाळ टाकायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. हे बघा किती सुंदर दिसतं आहे आणि खाण्याला पण तेवढंच टेस्टी लागतं आणि हेल्दी पण आहे. हे मुलांना आपण स्नॅक्स म्हणून देऊ शकतो. आणि वरून थोडीशी शेव वगैरे भुरभुरायची. शेव नाही भुरभुरली तरी चालेल, आपण लसूण चिवडा टाकलाय त्याच्यामध्ये खूप फ्लेवर आहे. हे बघा किती छान दिसते. हे तुम्ही एकदा करून बघा, खूप सगळ्यांना आवडेल, सगळे आवडीने खातील. माझ्या मुलीला तर एकदम असा हा भेळ भेळीचा प्रकार वाटला व तिने पण आवडीने खाल्ला. तर तुम्ही हे करून द्या, मुलांना पण खूप आवडेल, मोठ्यांनाही खूप आवडेल. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर. धन्यवाद.